नमस्कार, मी मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत करतोय. आज मी सिंदेवाही तालुक्यातील देलनवाडी या गावातील माननीय श्री चंद्रशेखरजी गायकवाड यांच्या प्लॉटमध्ये दिनांक 5 नोव्हेंबर 2023ला लागवड केलेले बारमाही फणसाचं आपल्यापुढे संपूर्ण विवरण घेऊन आलो आहेत. आज दिनांक 11/1/2025, 14 महिने आणि 6 दिवस झालेले हे प्लॉट्स आपल्यापुढे मी दाखवतोय. दाखवण्याच्या मागचा उद्देश आहे विदर्भातील मुख्यत्वे शेतकऱ्यांसाठी हे फायद्याचा काय, याचं कारण आहे विदर्भात सतत धानाचं क्षेत्र असल्यामुळे आणि जमीन या पिकासाठी मध्यम, हलकी, भारी कुठल्याही जमिनीत घेता येतं. याला गारपिटीचा त्रास नाही, याला वादळाचा त्रास नाही. सोबतच या पिकाला पूर आला तरी हे पिकाला कोणताही त्रास नाहीत. आणि या पिकाची खासियत आहे की हा 12ही महिने सतत याला फ्लॉवरिंग चालू असत आहेत. आज ह्या 14 महिन्याच्या पिकाला लागलेली आपण फळधारणा बघू शकता. आणि हे शेतकऱ्यांसाठी फायद्याचं याच्यासाठी आहे की सतत 12ही महिने उत्पादन देत असल्यामुळे शेतकऱ्यांना यापासून 12ही महिने सतत पैशाचा स्रोत चालू राहील. आम्ही यांच्याकडे जी लागवड केलेली होती ती फणस आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं, शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं ही आमची संकल्पना आहे. आपण बघू शकता मित्रांनो, ही लागलेली फळं आणि सोबत याला येणार आहे आतमध्ये सुद्धा आतमध्ये कळ्या आहेत. झुपक्याने याला फळं लागतात मित्रांनो. खडोखडी याला फांद्यांना मोठ्या प्रमाणात फळं लागतात. आम्ही हे दाखवण्याच्या मागचं उद्दिष्ट, मी मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर आपल्यापुढे हे दाखवण्यामागे मी दाखवू इच्छितो, वरपर्यंत याला फळं लागलेले मित्रांनो. त्याच्यामुळे व्यावसायिक दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर शेतकऱ्यांनी या नवीन पिकाकडे वळावं. आणि शेतकऱ्याला फायद्याचं काय आहे, याला पुराचा त्रास नाही, गारपिटीचा त्रास नाही, याला रानटी जनावर खात नाही, कमी पाणी झालं तरी याचं नुकसान नाही आणि कोणत्याही जमिनीत विदर्भातल्या वातावरणात तयार होणार. मित्रांनो, आपण चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात तेलनवाडी या गावात येऊन आपण हा प्लॉट बघू शकता. अधिक माहिती पाहिजे असेल तर आपण संपर्क साधावा क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान 73502871वर आपण संपर्क साधावा. सोबत यूट्यूब चॅनल्स आणि व्हॉट्सअपवर क्रांती बायोटेक उपलब्ध आहेत. आपण संपर्क साधून आपल्याला लागवड करायची असल्यास आपण याविषयी अधिक माहिती जाणून घ्यायसाठी मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर यांच्याशी संपर्क साधावा. 7350287111.